नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
देहूरोड कंटोन्मेंटचा निष्काळजीपणा, ड्रेनेजचे मैलामिश्रित पाणी शेतात, 18 एकर जमीन नापीक, शेतकरी उद्ध्वस्त. देहूरोड कंटोन्मेंटच्या मामुर्डी येथे थॉमस वसाहत आणि संत तुकाराम वसाहतीचे मैलामिश्रित गटारीचे पाणी थेट शेतात सोडल्याने तब्बल 17 ते 18 एकर जमीन दलदलीत बदलली आहे. झुडपे, वेली, गवत पसरून शेतात तळ्यासारखी परिस्थिती निर्माण झाली असून 5 ते 6 शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. 6 वर्षापूर्वी शेतकऱ्यांनी विना मोबदला ड्रेनेज लाईनला परवानगी दिली होती. त्यावेळी देखभाल करू, नुकसान होणार नाही अशी हमी जबाबदार अधिकाऱ्यांनी दिली होती. मात्र त्यानंतर लाईनची कोणतीही दुरुस्ती न करता ती सतत ओसंडून वाहू लागली. शिवाय वार्ड नंबर 2साठी नवीन ड्रेनेज लाईनही या जुनी ओसंडणाऱ्या लाईनला जोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. याला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. शेतकऱ्यांनी कंटोन्मेंटला वारंवार नोटिसा, लेखी अर्ज देत गटार दुरुस्त करा, मैलामिश्रित पाण्याची योग्य विल्हेवाट लावा अशी मागणी केली. पण प्रशासनाने सर्व अर्ज धूळखात ठेवले. उत्पादन बंद झाल्याने शेतकरी अक्षरशः भूमिहीन झाले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संरक्षण खात्याचे अधिकारी तसेच आमदार सुनीलअण्णा शेळके यांना पत्रव्यवहार करूनही कुणीही दखल घेतलेली नाही अशी माहिती दत्तात्रय राऊत, अरुण राऊत, गजानन राऊत, मुकुंद राऊत, नाथा राऊत व रोहिदास काटे यांनी दिली. ज्या शेतकऱ्यांनी विकासासाठी स्वतःची जमीन दिली त्यांनाच आज नासधूस आणि उपजीविकेच्या संकटाला सामोरे जावे लागत आहे. ही खरी शोकांतिका. महत्त्वाचा प्रश्न अजूनही अनुत्तरित. कंटोन्मेंट प्रशासन जबाबदारी स्वीकारून या शेतकऱ्यांना न्याय कधी देणार? मामुर्डीची जमीन नापीक होत असताना शेतकरी आजही न्यायाच्या प्रतीक्षेत. प्रशासनाने तातडीने कारवाई करणे अत्यावश्यक आहे.
मी अरुण राऊत, मुक्काम मामुर्डी, देहूरोड इथला एक शेतकरी आहे. सदर्व या जमीनमध्ये उभं असलेली जमीन ही आमच्या मामुर्डी गावातील सर्व शेतकऱ्यांची आहे. सदर्व जमिनीमध्ये देहूरोड कॅन्टोन्मेंटने खूप वर्षापूर्वी एक लाईन टाकलेला आम्ही विना परमिशन दिली होती, पण नंतर सदर्व लाईन खूप वेळा चेकअप व्हायची आणि त्यामुळं सदर्व पाणी निघून जायचं. सदर जमीन तपासी आम्ही देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्डाला खूप वेळा दाखवलं. स्वतः KG cantonment hospital पुष्पांजली मिळायला आणून यांना दाखवली. त्यांनी आम्ही याच्यावर मेजरमेंट करू आणि योग्य ते निकाल देऊ असं सांगितलं, पण त्यानंतर अजूनही हे होत नाही. सदर हे संपूर्ण गटाराचं पाणी थॉमस कॉलनी, बरलोटा नगर, नंतर हमाल पंचायत, बालिका आश्रमचं संपूर्ण गटाराचं पाणी सदर लाईन जोडून आमच्या 15 ते 20 शेतीमध्ये टाकलेलं आहे. त्यामुळं आमचं अतोनात न भरून येणं नुकसान होत आहे. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांची मिळून 15 ते 20 एकर शेती पडून आहे. समोर तुम्हाला जे गटर दिसत आहे ते संपूर्ण त्या पाणी गटरात आमच्या टाकलं आहे. 2च दिवसापूर्वी माझ्या स्वतःच्या शेतामधली पाईपलाईन फुटली. त्यामुळं आम्ही जाणारा खर्च जवळजवळ 30 ते 35 हजार रुपये आम्हाला माझ्या स्वतःच्या खिशातनं द्यावं लागले. आणि ज्या जमिनीमध्ये मी आणि माझा मुलगा 40 ते 45 पोती भात काढायचो, त्यानंतर 80 ते 90% टन ऊस काढायचो, या संपूर्ण क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे आणि यामुळं आम्ही व्यथित झाले. तर एवढंच नव्हे तर सदर्व शेतीमध्ये आमची बोरवेल आहे, त्या बोरवेलचं पाणी देखील खराब होऊन पाणी दूषित होण्याची शक्यता झालेली आहे. त्यामुळं आमचे 3 ते 4 जनावरं मेली गेलेली आहेत. त्यामुळं आमचं अतोनात नुकसान होत आहे. सदर्वची तक्रार आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री राजनाथ सिंग, कॅन्टोन्मेंट एक्झिक्युटिव्ह ऑफिसर या सर्वांना आणून दाखवलेले आहे, परंतु कोणीही याची दाखल घेतली नाही. त्यासाठी आम्ही पूर्ण जण शेतकरी व्यथित जाऊन आमची 12 ते 15 एकर शेती पडून आहे. त्यामुळं आमच्या तरुण वर्गाचं जे ज्यांचं उपजीविका ह्याच्यावरती चालू आहे ते संपूर्ण व्यथित झालेले आहेत. तरी सदर्व कॅन्टोन्मेंट बोर्ड, महानगरपालिका किंवा जे काही याचे लोकल अथॉरिटी आहेत, आमदार खासदार यांनी येथे काळजी घ्यावी. अन्यथा आम्ही ही संपूर्ण लाईन आमच्या शेतामध्ये आम्ही बुजवून टाकणार आहोत आणि त्यानंतर वरील जी वस्तू आहे त्या वस्तीमधील लोकांच्या आरोग्यास काही धोका झाल्यास संपूर्ण शासन जबाबदार राहील. आम्ही कुठलाही शेतकरी जबाबदार नाही, त्याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
माझं नाव वैभव अरुण राऊत, राहणार मामुर्डी. जे आमच्या इथे ड्रेनेजचं पाणी सोडले शेतामध्ये, त्याच्यामुळे आमचं अत्यंत नुकसान झालेलं आहे. मी एकरी शेतामध्ये <clears throat> 9 ते 10 टन, 90 ते 100 टन ऊस काढत होतो. त्याचंही नुकसान 8 ते 10 वर्ष झालेलं आहे. त्यामुळे आम्ही अल्पभूधारक असल्यामुळे आम्हाला शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही. जे आमदार, स्थानिक आमदार आहेत सुनील अण्णा शेळके, त्यांनी जे ड्रेनेजचं काम केलं थॉमस कॉलनी एरियामध्ये, संत तुकाराम नगरमध्ये, त्याचं पाणी जे सोडले त्याचा पूर्ववत विचार काहीच केला नाही. ते पाणी असंच रँडमली सोडून दिले, पूर्ण शेतामध्ये ते पाणी पांगतंय. त्या पाण्यामुळे आमचं खूप काही नुकसान झालेलं आहे. ते आमचं नुकसान कमीत कमी 8 ते 10 वर्ष इथून पुढे भरून येणार नाही. जर त्यांनी याच्यावरती काही दखल घेतली तर आमची त्यांना हीच विनंती आहे की लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी दखल घ्यावी. राजनाथ सिंग, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग यांनाही आम्ही लेटर पाठवलं, त्याच्यावेळी आमचं काही उत्तर आलेलं नाही. परत आम्ही छावणी परिषद पुष्पांजली रावत यांनाही ते लेटर पाठवलं, त्यांचाही काही रिप्लाय नाही. सुनील अण्णा शेळकेंनाही 2-3 वेळा भेट झाली तर ते म्हणतात की आमच्याकडे निधी नाही आहे, अशीच उडाउडीची उत्तरं देतात ते. ते त्यांचा प्रश्न आहे, ते आम्हाला सांगतच नाही आतमधली गोष्ट काय आहे ते. पण त्यांनी पूर्ववत काही पुढचा विचार केलाच नाही, डायरेक्ट पाणी सोडून दिलेलं आहे.
कॅन्टोन्मेंट बोर्डाने तक्रार दाखल केली होती की सदर पाईपलाईन जी केली ती पूर्णपणे व्यवस्थित केली नाही, कारण त्याचा नियम असा असतो की जर तुम्ही एखाद्या जागेतून करत असाल ती काहीतरी खाली नेऊन करायची असते. तुम्ही समोर बघू शकता, तिकडे पूर्णपणे पाईपलाईन वरच्यावर आहेत, त्यातून जे पाणी जे येतं सगळं शेतामध्ये पांगतं. आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डाकडे तक्रार दाखल केली, त्यावेळेस त्यांनी काही दखल घेतली नाही. आता जे विद्यमान आमदार आहेत त्यांनासुद्धा वारंवार भेटलो, परंतु त्याच्यावर अजून काही तोडगा निघालाच नाही. मी अजून एकदा प्रयत्न करू, नाहीतर आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यात आहोत. गणेश राऊत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.